नमस्कार, मी सुजाता. मागच्याच आठवड्यात मी 2019च्या निवडणुकीनंतर जी राजकीय खेळी खेळली शिवसेनेने, त्याच्याबाबतचा एक व्हिडिओ म्हणजे कुठल्याही प्रश्नाची नाण्याची जी दुसरी बाजू आहे ती मांडण्याचा प्रयत्न केला. आज त्याच अनुषंगाने पुढचे जे मुद्दे आहेत ते मांडायचा मी प्रयत्न करते. मागच्या व्हिडिओमधले पहिले दोन महत्त्वाचे मुद्दे होते की जसं निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे निवडणूकपूर्व युती नंतर शिवसेनेने जे गद्दारी केली जनतेशी, कारण या व्हिडिओचं टायटलच आहे की जनतेशी गद्दारीची 5 वर्ष. ऑब्व्हियसली शिवसेना आणि भाजपमधला जो सत्ता संघर्ष आहे किंवा शिवसेना आणि त्यांच्या गटातला, शिंदे गटातला जो सत्ता संघर्ष आहे ह्याच्याशी जनतेचा काही संबंध नाही. असं असताना युती म्हणून जेव्हा जनता तुम्हाला मतं देते तेव्हा तुम्ही जनतेशी गद्दारी का केलीत हा प्रश्न होता. आणि दुसरा खंजीर तो त्यांनी भाजपच्या पाठीत जो खुपसला तोच पहिला प्रश्न माझा नाण्याची दुसरी बाजू म्हणून होता की हीच गद्दारी जर का भाजपने तुमच्या बाबतीत केली असती तर तुम्ही काय केलं असतं. शिवाय जे 5 वर्ष गद्दार खोके गद्दार खोके चालू आहे त्याच्याबद्दल महत्त्वाचं बोलायचं झालं तर खरी गद्दारी ही शिवसेनेने पहिली केली. फोडाफोडीचं राजकारण हा जो मुद्दा आहे तो पण पहिला शिवसेनेचाच येतो, कारण फोडाफोडीचं राजकारण म्हणजे युती पहिली तुम्ही फोडलीत, ती फोडाफोडीच्या राजकारणाची पहिली स्टेप होती. गद्दारीचा मुद्दा जेव्हा तुम्ही मांडता तेव्हा निवडणूक पूर्व युती तर भाजपशीच होती, त्यामुळे शिंदे गट जर का भाजपला जाऊन मिळाला असेल तर त्यात गद्दारी त्यांची होत दिसत नाही. गद्दारी तुमची प्रकर्षाने समोर येते जी तुम्ही भाजपच्या बाबतीत केली. खोक्याचा मुद्दा जो तुम्ही परत परत समोर आणता त्यावेळी जेव्हा म्हणता की शिंदे गटाने पैसे घेऊन भाजपला साथ दिली, मग हेच तुम्हाला पण लागू होतं. भाजपशी गद्दारी करायला तुम्हाला कोणी किती पैसे दिले होते किंवा तुम्हाला कोणी काय ऑफर दिली होती असं पण होऊ शकतं. कारण प्रत्येक प्रश्नाला जेव्हा दोन बाजू असतात तेव्हा सर्वांगीण विचार करताना सगळ्याचाच विचार करायला लागतो. जनतेच्या दृष्टीने तुम्ही नुसतं त्यांना गद्दार म्हणून चालणार नाही, तर आम्हाला दोन्ही पक्षांचा आणि दोन्ही गटांचा व्यवस्थित आणि वेगवेगळा विचार करायला लागतो, त्यावेळेला हे मुद्दे समोर येतात. आता याच्यातलाच तिसरा मुद्दा आहे आपलं कुटुंब आपली जबाबदारी. ही तर फार फेमस टॅगलाईन झाली उद्धव ठाकरेंची, आपलं कुटुंब आपली जबाबदारी. मग याच अनुषंगाने हा माझ्या मनात प्रश्न येतो, जेव्हा मुख्यमंत्री स्वतः म्हणतात की आपलं कुटुंब आपली जबाबदारी, त्यावेळेला जर का स्वतःच्याच गटातील स्वतःच्या पक्षातील आमदारांना निवडून आलेल्या सदस्यांना तुम्ही विश्वासात न घेता एकतर्फी निर्णय जर का घेतला असेल भाजपला दगा देण्याचा निकालानंतरचा, तर मग ती तुमची जबाबदारी येते ना. तुम्ही त्याच्यासाठी त्यांना गद्दार कसं काय म्हणताय? तुम्ही एकतर्फी निर्णय घेतला, कारण त्यांना जर का विचारून तो निर्णय घेतला असता तर तो गट फुटलाच नसता. सोपी साधी सरळ गोष्ट आहे. त्यामुळे जर का विश्वासात न घेता निर्णय घेतला असेल तर त्याचं पुढे जे काय परिणाम होतील त्याला जबाबदार ठाकरे स्वतः आहेत. त्यामुळे दुसऱ्या गटाला तुम्हाला दोष देण्याचा काहीही अधिकार उरत नाही. तिथेच दुसरा हा प्रश्न येतो, जेव्हा एक मुख्यमंत्री राज्याला म्हणतो आपलं कुटुंब आपली जबाबदारी, मग तो बेस्ट CM कसा काय ठरू शकतो? लोकशाही हे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे ना. मग जर का प्रत्येक मुख्यमंत्री म्हणायला लागला आपलं कुटुंब आपलं जबाबदारी, म्हणजे थोडक्यात काय आहे, जबाबदारी झटकण्याचा हा प्रकार झाला. तुमचं तुम्ही बघा काय ते. मग मुख्यमंत्री हवाय कशाला राज्याला? जनता आपलं आपलं काय येते बघून घेईल ना, आणि कामं तसंही अधिकारी करतात. मग मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्र्याची गरजच नाही आहे राज्याला. एकच टॅगलाईन ठेवून द्या, आपलं कुटुंब आपली जबाबदारी. आणि ह्याच विश्वासावर की आपला नेता आपल्यासाठी काहीही करणार नाही आहे, तेव्हा कोविड काळात जनतेनेच आपापली काळजी घेतली म्हणून हे राज्य थोडंफार सुधारलं. त्यामुळे त्याचं श्रेयसुद्धा जनतेला आहे, तुम्हाला नाही अजिबात. कारण जनतेचा नेता जो असतो तो तुमचं कुटुंब ही माझी जबाबदारी आहे हे म्हणणारा आणि ही जाणीव असणारा असतो, आणि तेच जे करतो तोच बेस्ट CM ठरतो. आपलं आपलंच म्हणून चालत नाही की मी बेस्ट CM आहे असं जनतेने म्हणायला पाहिजे. ही नाण्याची दुसरी बाजू येते. ज्या वेळेला गद्दार खोकेचा हा जो मुद्दा सतत तुम्ही समोर आणताय त्यावेळेला हा पण प्रश्न जेव्हा मनात येतो की मग तुम्हाला दगा देण्यासाठी, म्हणजे भाजपाला दगा देण्यासाठी तुम्हाला पण काहीतरी मिळालेलं असू शकतं. कारण प्रश्न असा उपस्थित होतो की महाविकास आघाडीच्या काळात किंवा या मागच्या 5 वर्षांमध्ये शरद पवारांनी जे स्वतःचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे त्याच्यात स्पष्ट उल्लेख मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा त्यांनी असा केला की त्यांना राज्याच्या कारभाराविषयी फारशी काही माहिती नसायची आणि त्यांना अनुभव पण नाही आहे. आणि यात काही दुमत नाही की उद्धव ठाकरे यांना कसलाच प्रशासकीय कुठलाच अनुभव नव्हता. वास्तविक मुख्यमंत्री या पदापर्यंत जाण्यासाठी पहिली ग्रामपंचायत असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, आपापल्या क्षेत्रातल्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन ते सोडवण्याची जी पद्धत असते ती शिकून शिकून एखादा नेता शिकत असतो. एकदम राज्याचा कारभार तुम्ही एकदम अनुभव नसलेल्या माणसाच्या हाती कुठल्या बेसिसवर दिलात, म्हणजे इथं मी ठाकरेंना जबाबदार धरणार नाही, कारण मुख्यमंत्री पदाची माळ शरद पवारांनीच घातलेली आहे उद्धव ठाकरेंच्या गळ्यात. कारण तसं बघायला गेलं तर निवडणूक पूर्व युतीनंतर जी महाविकास आघाडी तयार झाली इथं काँग्रेस कुठे ना कुठेतरी अलिप्त वाटला 2.5 वर्ष.
कारण त्यांना त्यांना जो पराभव मिळालेला होता म्हणजे जनतेने त्यांना सपशेल नाकारलेलं होतं आणि हे मोठ्या दिलाने त्यांनी स्वीकारलं होतं, ते गपचूप बसले होते. पण अचानक ही महाविकास आघाडी तयार केली आणि याचं श्रेय बरंचसं संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा जास्त शरद पवारांना जातं. म्हणजे हे सगळं करण्यात हे तिघही कारणीभूत असतील, पण मुख्य वाटा शरद पवार साहेबांचा होता. मग ती माळ गळ्यात घालताना तुम्हाला माहिती नव्हतं का की त्यांना काही अनुभवच नाही आहे? मग असे कुठल्या बेसिसवर तुम्ही त्यांना ठरवलं की यांना मुख्यमंत्री करायचं म्हणून? त्यामागे ऑब्व्हियसली तुमचा पण काहीतरी हेतू असू शकतो. राजकारणात फ्री काय मिळत नाही, राजकारणात काय जगातच कुठे काही फ्री काही मिळत नाही. कुणाचा ना कुठा तरी कसला तरी स्वार्थ असल्याशिवाय संधान बांधत नाही कोणी एकमेकांशी. हे तर राजकारणातलं अपरिहार्य तत्त्व आहे, जनतेला पूर्णपणे माहिती. मग नाण्याची दुसरी बाजू ही पण असू शकते ना, की एका अननुभवी माणसाला तुम्ही कुठल्या बेसिसवर मुख्यमंत्रीपद दिलं, याचं उत्तर पण अपेक्षित आहेच आहे जनतेला. कारण जनतेची बाजू अशी असते की एकदा मतदान केलं, निकाल लागला की परिवर्तन हातात नसतं त्यांच्या. 5 वर्ष वाट बघायला लागते आणि मग हे गलिच्छ राजकारण आम्ही 5 वर्ष बघत आलो. जसं मराठा आरक्षणाच्या बाबतीत मी म्हणते, मागच्या वेळी पण मी एक मुद्दा मांडला होता की तुम्ही परत परत त्याच त्याच नेत्यांना जेव्हा निवडून देतात तेव्हा कुठंतरी आपल्या प्रलंबित राहिलेल्या प्रश्नांना जनतासुद्धा कारणीभूत आहे. ही नाण्याची दुसरी बाजू होते ना. आपली चूक पण आपण बघायला पाहिजे काय येते, तेव्हाच ते परिवर्तन काहीतरी घडवून आणावं असं तुम्हाला नाही वाटलं का? कारण राष्ट्रवादीच्या मागे पाठिंबा देऊन जो खंबीरपणे उभा होता तो मराठवाडाच होता. मग तुम्हाला जर का दिसते की तुमचे मुख्यमंत्री तुम्हाला साथ देत नाहीत तर कशाला परत परत निवडून देत होतात? हाच मुद्दा होता. त्याच्या पुढचा आज SC ST आणि OBCंसाठी माझा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आत्ता जे पूजा खेडकरांचं प्रकर्षाने एक जो प्रश्न समोर आलेला आहे, एक व्यक्ती जातीनिहाय आरक्षण घेऊन खोटं दिव्यांग प्रमाणपत्र काय देते, वेगवेगळ्या नावाने परीक्षा काय देते आणि ही सगळी यंत्रणा तिला कुठे ना कुठे तरी सहकार्य करते, हा आरक्षणाचा गैरफायदा असं तुम्हाला वाटत नाही का? आरक्षणाची व्याख्या काय आहे? शाहू महाराज असू दे किंवा आंबेडकर साहेब असू दे किंवा कोणी असू दे, त्यांनी आरक्षणाची तरतूद तळागाळातल्या लोकांना सक्षम बनवण्यासाठी केलेली, ना की जे ऑलरेडी सधन आहेत आणि केवळ ती त्या जातीचं आहेत म्हणून जर का ते त्याचा फायदा घेत असतील तर मग त्या आरक्षणाचा फायदा काय आहे? मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण माझ्या म्हणलं होतं की मी आरक्षणाच्या विरोधात नाही, मी त्याच्या इम्प्लिमेंटेशनच्या विरोधात आहे. त्यामुळे तो मुद्दा महत्त्वाचा येतो की गोरगरिबांना तुम्हाला सक्षम बनवायचं असेल तर जातीनिहाय आरक्षणाबरोबर आर्थिक निकषसुद्धा महत्त्वाचा आहे, जो इतके वर्ष बघितलाच गेलेला नाही असं कुठंतरी वाटतंय.
मला SC ST आणि OBC या पूर्ण समाजाला माझा एक प्रश्न आहे की तुम्हाला असं खरोखरच वाटतं का की इतके वर्ष आरक्षण घेऊन 100% तुम्ही सक्षम झालेला आहात? नाही. नाहीतर ते आरक्षण टिकवण्यासाठी तुम्हाला ते एवढी धडपड करायला लागलीच नसती. याचा अर्थ सरळ आहे की ज्या उद्देशाने हे आरक्षण हा हेतू परस्पर म्हणजे उत्कर्ष ज्यांचा करायचा होता त्यांचा न होता भलत्यांनाच त्याचा फायदा मिळतोय हे अजूनही तुमच्या लक्षात येत नाही आहे का? मग तिथं कुठेतरी परिवर्तनाची गरज आहे असं नाही वाटत का तुम्हाला? मूळचा मुद्दा आरक्षण हा नाही आहे, तो आरक्षण योग्य माणसाला आणि योग्य स्तरापर्यंत जातं आहे का नाही हे महत्त्वाचं आहे. म्हणून मला हा प्रश्न विचारायचा आहे. जेव्हा आज तळमळीने अक्षरशः उद्वेगाने मराठा आता इतका प्रक्षुब्ध झालेला आहे त्यांच्या प्रश्नाच्या मागे, तर काही या 2.5 वर्षातला प्रश्न आहे का त्यांचा? नाही. 40 वर्ष जे झगडतायत ती नाण्याची दुसरी पहिली बाजू मी एक तो तुम्हाला मांडून दाखवली की त्याच त्याच नेत्यांना परत का तुम्ही राजकारणात येऊ दिलं, हा एक मुद्दा झाला. पण त्याच्याबरोबरच दुसरा मुद्दा येतो की आत्ता जे मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं होतं की कुठेतरी या प्रश्नाचं राजकारण होतंय, येस होतंय आणि दिसतंय ते. मग याला नाण्याची दुसरी बाजू काय आहे की नुसतं प्रश्नाचं राजकारण होतंय का? तर नाही, प्रश्न पण महत्त्वाचा आहे. तिथेही जे पश्चिम महाराष्ट्रातले जे आम्ही मराठा बघतो ते कोणी उद्योजक आहेत, कोणी म्हणजे राजकारणात सक्रिय आहेत, बाजार समित्यांमध्ये आहेत, सहकारी संस्थांमध्ये आहेत. त्यामुळे पहिल्यांदा जेव्हा आम्ही मराठा आरक्षणाबद्दल वाचलं तेव्हा सर्वप्रथम ज्याला ह्या प्रश्नाची पूर्ण जाणीव नाही आहे, पहिला प्रश्न डोक्यात हाच येतो की अरे सगळं तर यांच्या बाजूचं आहे, मुख्यमंत्री पण यांचं आहे, तरी यांना आरक्षणाची गरज काय आहे? तर याचा मूळ कारण आहे तळागाळातला माणूस सुविधा ज्या आहेत त्याच्यापासून वंचित राहिलेला आहे. कारण याचं मूळ कारण आहे सरकारने जे शैक्षणिक क्षेत्रात जे आरक्षण आणलं ना, म्हणजे एक फ्रेज आहे बघा, पायावर कुऱ्हाड मारून घेणे, तर या बाबतीत तर सरकारने आपला पायच कुऱ्हाडीमार मारलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण आणून भविष्यकाळच कापून काढलाय तुम्ही या देशाचा. आणि जो अतिशय गंभीर मुद्दा आहे, जो कोणाला अजून वाटत नसेल तर म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे ही. भारतासारख्या देशात की जिथं तरुण वर्ग इतक्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, त्यांना माफक दरात चांगलं शिक्षण मिळणं हा त्यांचा अधिकार असायला पाहिजे. कोणी एखादा विद्यार्थी, सक्षम विद्यार्थी जर का केवळ आर्थिक तंगीमुळे किंवा त्या प्रॉब्लेममुळे जर का चांगल्या शिक्षणापासून वंचित राहत असेल तर ते त्या मुलाच्या दुर्दैवाबरोबरच ते सरकारची, त्या देशाचीच हार आहे.
हे असं नाही वाटत आहे का तुम्हाला? कारण याचबरोबर नाण्याची दुसरी बाजू अशी येते की आरक्षणामुळे जर का आता कट ऑफ 90% असेल आणि केवळ एक ओपन कॅटेगरीतला, मग तो कुठल्या का जातीचा असे नाही, पण तो जो ओपन कॅटेगरीमध्ये आहे आत्ता आणि त्याला 89% म्हणजे एका टक्क्यासाठी किंवा 2-4 मार्कासाठी किंवा अगदी एखाद्या मार्कासाठी जर का तो चांगल्या शिक्षणापासून वंचित राहत असेल आरक्षणामुळे, तर यामध्ये दोष कोणाचा आहे? सरकारचा का त्या विद्यार्थ्याचा? त्याच्यात नुकसान कोणाचं आहे? देशाचं. कारण कमी कपॅसिटीचा माणूस केवळ आरक्षणामुळे पुढे जात आहे तर त्यांनी देश पुढे जाणार नाही आहे. तुम्ही त्याला सक्षम बनवत नाही आहे, तुम्ही त्याला ढकलताय. सक्षम बनणं हे त्याचं काम आहे. त्यासाठी शैक्षणिक सुविधा देणं, व्यावसायिक शिक्षण देणं ही सरकारची जबाबदारी असायला पाहिजे. म्हणून शैक्षणिक मुद्दा महत्त्वाचा आहे. इथं दुसरा मुद्दा असा महत्त्वाचा येतो की नाण्याची दुसरी बाजू आपण म्हणतो की आत्ता आपण फक्त आरक्षणाचा मुद्दा बघतोय, पण दुसरा मोठा महत्त्वाचा मुद्द्याकडे पूर्ण देशाचं दुर्लक्ष होतंय. हा मुद्दा कधी काळी अटल बिहारी वाजपेयींनी मांडल्याचं मला आठवतंय. एकदा ते म्हणाले होते की ओपन कॅटेगरीमधला किंवा कुठल्याही कॅटेगरीमधला मुलगा केवळ आरक्षणामुळे आपल्याला या देशात संधी नाही आहे म्हणून जो देशाच्या बाहेर जातोय आणि गत्यंतर नाही म्हणून, ही देशाची हार आहे. जर का सक्षम मुलं देशाच्या बाहेर जात असतील तर प्रगती कुठनं होणार आहे? त्याच वेळेला आंदोलनांमुळे ह्या जो समाज ढवळून निघतोय, ती जी सामाजिक परिस्थितीला कंटाळून जे उद्योजक देशाच्या बाहेर जात आहेत, आता स्थलांतरित होत आहेत, ही सुद्धा देशाची फार मोठी हार आहे. हा मुद्दा कधीच कोणी चघळत नाही, कधीच नाही. आरक्षण महत्त्वाचं आहेच, पण त्याच्याबरोबर त्या अनुषंगाने येणारे जे बाकीचे मुद्दे ते सुद्धा तर नाण्याची दुसरी बाजू आहे, ती बघा. आपल्याला देशाला सक्षम बनवायचं आहे ना की एका विशिष्ट समाजाला. आणि समाजाला जेव्हा तुम्ही सक्षम बनवायला जाता तेव्हा ना की एका ठराविक पर्सेंटेजला तुम्हाला सक्षम नाही बनवायचं, तुम्हाला 100% त्या समाजाला सक्षम बनवायचं आहे. आणि त्याचवेळी जे ओपन कॅटेगरीतले मुळातच जे मुलं केपेबल आहेत, विद्यार्थी मुलं मुली कोणी का असेना, ते जर का संधी आपल्याला इथं उपलब्ध नाही म्हणून बाहेर जात असतील तर तो मुद्दा पण तुम्ही लक्षात घ्या. आणि कृपा करून हे असं मूर्खासारखं विधान करायच्या आधी 2 मिनटं विचार करा की ज्यांना बाहेर जायचं ना गेले ते गेले, जे राहिले इथे ते देशावर प्रेम आहे म्हणून ते राहिले तिथे, असं विचार करू नका. जे कोट्याधीश आहेत, जे या सामाजिक परिस्थितीला कंटाळून दुसऱ्या देशात स्थलांतर करतायत ना, त्यांनी आपला उद्योग व्यवसाय या देशातला बंद केलेला असतो. तो एक चांगला टॅक्स पेयर असतो. ज्या सुविधा आपल्याकडे येतात त्या टॅक्स पेयर्सकडनं येतात. तो टॅक्स पण घटत जातो ना, तेव्हा सरकारला तो सगळा बोजा मध्यमवर्गीयावर किंवा दुसऱ्या खालच्या वर्गावर टाकायला लागतोय. हा सुद्धा त्या अनुषंगाने येणारा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणून आरक्षण हा एक मुद्दा नाही, त्याला अनेक प्रश्न आहेत की जे मी आत्ता उपस्थित करते तुमच्यासमोर. एक उद्योजक जेव्हा त्याचा व्यवसाय बंद करून या देशातनं निघून जातो त्यावेळेला त्या कंपनीमध्ये काम करणारे लोक, त्याचे सप्लायर असतील, त्या उद्योगाशी निगडीत असलेल्या ज्या ज्या छोट्या मोठ्या कंपन्या असतील ते सगळे अचानक बेरोजगार होऊन जातात किंवा त्यांचा जर का छोटा व्यवसाय असेल तर त्याच्यावर पण त्याचा परिणाम होतो, ज्याचा परिणाम त्या छोट्याशा कंपनीमधल्या एक दोन चार कोण जे असतील रोजगारवाले, कारण रोजगाराची संधी उपलब्ध होत नाही, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. भारतातल्या राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाप्रती देशाचं काही ना काहीतरी कर्तव्य आहे, तसंच नागरिकाचं कर्तव्य आहे देशासाठी. मग त्यावेळेला आंदोलकांना मी म्हणते की तुमचे जे प्रश्न आहेत ते शिवीगाळ समोर जी येते त्यामुळे मुख्य प्रश्नांकडे कुठेतरी दुर्लक्ष होतंय असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की शिवीगाळ करू नका किंवा राजकारण्यांना जे तुम्ही सतत दोष देत आहे, आता त्यांच्यामुळे तुम्हाला आरक्षण मिळालेलं नाही हे जनतेसमोर तुम्ही आणलं आहे आणि हे वस्तुस्थिती आहे. पण ते फक्त आत्ताचं सरकार दोषी नाही, 70 वर्षाचं मागचे जी सरकार कुठल्याही पक्षाची होती ते सगळेच याला जबाबदार आहेत, ते कळलं आहे आता जनतेला. मग आता प्रकर्षाने अभ्यासूपणे एक एक मुद्दे तुमचे मांडत जा. शिक्षणाबरोबर शेतीचा जो मुद्दा आहे मराठवाड्याचा जो तेवढाच महत्त्वाचा आहे, पाण्याचा प्रश्न आहे, तो अभ्यास करून त्याला काय करता येईल याचे मुद्दे समोर मांडत गेलात ना तर शहरी भागातली जी लोकं आहेत, आता माझेच काही सहकारी मित्र आहेत की जे स्वतः व्यवसायाने इंजिनियर आहेत पण मूळचे शेतकरी आहेत, त्यांना तुमच्या प्रश्नाची प्रकर्षाने जाणीव आहे कारण त्यांनी डोळ्यासमोर हे सगळं बघितलेलं आहे. मग इथं शहरात अशी काही लोकं आहेत की जे प्रयत्न करतायत. आता आम्ही सामान्य माणूस जो मध्यमवर्गीय आहे, कनिष्ठ मध्यमवर्गीय आहे किंवा श्रीमंत गटात कोणी का मोडत असे ना, बाजारात जो बाजारभाव आहे भाजीसाठी तो आम्हाला द्यायलाच लागतो. मग तो पूर्ण भाव शेतकऱ्याच्या खिशात गेला तर आम्हाला जास्त आनंद होईल, त्याच्यासाठी आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. तिथं कुठेतरी चुकतंय, जो कोणी कमावतोय त्यांचे कष्ट त्यामागे तेवढे नाही आहेत आणि मलिदा कोणीतरी दुसरंच खाऊन जाते, ते आम्हाला नकोय. मी जर का आज 100 रुपयांनी किलोनी भाजी घेत असेन तर त्याचा जो नेण्या आणण्याचा खर्च आहे तो थोडासा शहरी माणसं उचलतील, थोडासा शेतकऱ्यांनी उचलावा, पण तो 100 रुपयाचा भाव तुम्हाला जर का 20 रुपयांनी तुम्हाला भाजी द्यायला लागत असेल तर त्याऐवजी 60 रुपये 70 रुपये तुमच्या खिशात जावेत, असे प्रामाणिक मत इथल्या सगळ्या लोकांचं आहे. कारण पैसा आमचा तसाही आमच्या खिशातनं जातोच आहे, मग तो योग्य प्रकारे योग्य माणसाला मिळालं तर तुम्ही पण सक्षम नाही का होणार?
आणि मग आपोआपच हे मी जे म्हणते ना की आरक्षणानंतर म्हणजे 15% जे 85%चा जो प्रश्न आहे त्याच्यात हे शेतकरीसुद्धा आले, म्हणून तो गरजेचा आहे. पाण्याचा प्रश्न आपण जेव्हा म्हणतो तेव्हा नदीजोड प्रकल्प म्हणजे आपल्या देशात कुठेतरी अतिवृष्टीमुळे पिकं जात आहेत आणि कुठे पाणी नाही म्हणून पिकं जात आहेत. हा प्रचंड मोठा विरोधाभास आहे ज्याचा कुठेतरी मुद्दा आज लक्षात घेणं गरजेचं आहे का नाही? मग सरकार जे जे सुविधा देते, जे फ्री वाटतंय, आज ही गोष्ट फ्री ती गोष्ट फ्री, का तुम्ही फ्री देताय? जे लेबर आपल्या इथं आहे त्यांना प्रत्येकाला आपला देश म्हणून आठवड्याचा दिवसाचा एक तास तरी देशासाठी दिला तर कुठं बिघडलं? त्यांनी जर का तुमचा पाण्याचा प्रश्न कुठेतरी सॉल्व्ह होणार असेल तर ती तयारी प्रत्येक नागरिकाची असायला पाहिजे. पण त्याच्यासाठी मला स्वतःला पण एक सुरुवात करायला पाहिजे कुठेतरी, आणि अशा लोकांसाठी, अशा लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी कुठेतरी सरकारच्या पण योजना असायला पाहिजेत. मतं मिळवण्यासाठी उगाचच फ्री काहीतरी वाटू नका. कुणालाच फ्री काही नको असतं. त्या बायका ज्या तुम्ही लाडकी बहीण, लाडका भाऊ किंवा कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही योजना असतात ना, तुम्ही त्यांना रोजगार दिला तरी त्याच्यात त्या खुश असतील. स्त्रियाच नाही पुरुषसुद्धा. त्यांच्या दृष्टीने रोजगार नाही हा मूळ मुद्दा आहे. रोजगार आला की प्रश्न आपोआपच मिटते. त्यामुळे या नाण्याच्या दुसऱ्या बाजू ज्या मी मांडते ना की फोडाफोडीचं राजकारण पहिलं शिवसेनेने केलं आहे ही वस्तुस्थिती आहे. गद्दार म्हणण्याचा तुम्हाला त्यांना काही अधिकार नाही शिंदे गटाला, कारण पहिली गद्दारी तुम्ही जनतेशी केलेली आहे, त्यामुळे जनतेची ही 5 वर्ष गद्दारीची गेलेली आहेत. त्यामुळे फोडाफोडीचं राजकारण आणि गद्दारी हे तुमचे दोन्ही मुद्दे पूर्णपणे चुकीचे आहेत. याच अनुषंगाने बोलायचं झालं तर ज्यावेळी निकाल लागला त्या क्षणी तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे फोन घेणे बंद करून टाकलं उद्धव ठाकरेंनी. याचा अर्थ मुख्यमंत्री तुम्हाला व्हायचं याची कुठलीही चर्चा भाजपमध्ये आणि तुमच्यामध्ये झाली नाही, त्यामुळे बोलणी फिसकटली म्हणून तुम्ही गद्दारी केलीत. हा जो तर्क तुम्ही मांडताय तो पूर्णपणे चुकीचा आहे. तुमच्या अमित शहांशी काय बंद दाराआड चर्चा वगैरे हे सगळं झूट आहे. आमचा तुमच्यावर काडीचाही विश्वास नाही. याला मागची पार्श्वभूमी अशी आहे की निवडणुकीच्या वेळेला जेव्हा प्रचारसभेत अमित शहा आणि नरेंद्र मोदीजी जर का समोर येऊन सांगत होते की सरकार स्थापन झालं तर देवेंद्र फडणवीसच इथे मुख्यमंत्री होतील, त्यावेळेला उद्धव ठाकरे तिथे उपस्थित होते. त्यामुळे बंद दाराआडचा प्रश्न मिटूनच जातो. ज्या क्षणी तुम्ही निकालानंतर फोन घेणे बंद केले याचा अर्थ सरळ आहे की निवडणुकीच्या आधीच गद्दारी करायची हे तुमचं ठरलेलं होतं. तुम्ही तुमच्या आमदारांना किंवा जे कोण निवडून येतील त्यांना तुम्ही विश्वासात घेतलेलं नव्हतं, त्यामुळे तो निर्णयाचा परिणाम भोगायची ही आपली कुटुंब, आपली जबाबदारी ही तुमची येते. त्यामुळे त्याला दुसऱ्याला दोष देऊ नका तुम्ही. कार्यकर्ता आणि जनतेची सोच वेगवेगळी असते.
या माझा कुठलाही मुद्दा चुकीचा असेल तर तुम्ही सप्रमाण तो सिद्ध करा, मी माझी चूक पब्लिकली मान्य करायला तयार आहे. पण सामान्य माणूस कुठल्या बाजूने विचार करतोय मी हे तुमच्यासमोर मांडते. म्हणून प्रत्येक प्रश्नाची दुसरी बाजू बघायचा मला प्रयत्न जो आहे, जो तुम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा हेतू एवढाच आहे की 5 वर्ष आपण जी ह्या सगळ्या राजकारणाच्या गदारोळात वाया घालवलेली आहेत, त्याच्यामुळे उद्योजक पुण्यात किंवा मुंबईत किंवा महाराष्ट्रातच येणं जे एक थोडं रिस्ट्रिक्ट झालं आहे, कमी झालं आहे, त्याला हे सगळे मुद्दे कारणीभूत आहेत. कारण या सगळ्या प्रश्नांमुळे कुठंतरी राजकारण आणि समाज जीवन इतकं ढवळून निघालं आहे की उद्योजक म्हणतात की अशा अस्थिर असलेल्या सरकारमध्ये आपल्याला स्थिरता कशी लाभणार, आणि त्यांनी आमचा विचार केला असेल तर काही चूक नाही. आपण कुठेतरी त्यांना एक चांगलं सुरक्षित वातावरण द्यायला कमी पडतोय, ही आपली कुठे ना कुठेतरी हार आहे. मग ती जनता असू दे नाही तर सरकार असू दे. त्यामुळे प्रश्न सोडवताना जनतेचे आणि प्रश्न आणि जनतेचे विचार हे पण मनात घ्या, राजकारण सोडा आणि आपापसातल्या ज्या लाथाळ्या आहेत त्या बंद करून सक्षम आणि स्थिर सरकार देण्यासाठी हे जे सगळे प्रलंबित मुद्दे आहेत ना, ते पहिले शांतपणे विचारपूर्वक सोडवण्याचा प्रयत्न करा, एवढे एक प्रामाणिक मागणं आहे. म्हणजे म्हणूनच मी आंदोलकांना सांगते की तुमच्या आरक्षणाबरोबरच 85% मी जे तुम्हाला विचार करा म्हणते त्याच्यासाठी उद्योजक गरजेचं आहे. त्या 85% शेतकरी पण येतात, त्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, हा पण मुद्दा जवळचा आहे. नुसतं आरक्षणासाठी करू नका, एक गट आरक्षणासाठी लढू दे, एकाने शांतपणे समोर आपले तुमचे आरक्षणाचे मुद्दे असू देत किंवा शेतीमालाचे असू देत, पाण्याचे असू देत, वेगवेगळ्या नेत्यांनी शांतपणे मोजक्या शब्दात आणि अभ्यासपूर्ण रीतीने तुमचे मुद्दे समस्त समाजासमोर आणले ना, तर त्याच्यातनं काहीतरी चांगला मार्ग निघू शकतो. यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे आणि त्यासाठी सर्वांगीण विचार करायला नाण्याच्या दोन्ही बाजू बघणं गरजेचं असतं, असं माझं प्रामाणिक मत आहे. या व्हिडिओबाबत, या मतांबाबत तुमचे कुठलेही विचार असतील, कुठल्या सूचना असतील, कुठले आक्षेप असतील तरीही कमेंटमध्ये चांगल्या शब्दात जरूर लिहा. माझी कुठेही चूक होत असेल तरी मी पब्लिकली ती समोर मांडायला मला काहीही वाटणार नाही, कारण हा संवाद कट्टा आहे. इथं आपण जे मुद्दे मांडतोय ते आमच्या दृष्टीने जे आमच्या मनात येतात ते आम्ही मांडतो. त्या नाण्याची कदाचित अजून कुठली तरी वेगळी बाजू तुमच्याकडे असेल जी तुम्ही कमेंटमध्ये मांडा, ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेईन. आणि आपला हा संवाद कट्टा आहे, हा राजकीय व्यासपीठ नाही. राजकीय मुद्द्यांवर मी एवढ्यासाठी बोलते की स्थिर सरकार आम्हाला उद्योजकांमध्ये इंटरेस्ट आहे, राजकारणात नाही. पण उद्योग या राष्ट्रात येण्यासाठी, या देशात येण्यासाठी, या प्रदेशात येण्यासाठी किंवा या शहरात येण्यासाठी स्थिर सरकार आणि एक चांगली समाजव्यवस्था गरजेची आहे. म्हणून राजकारण्यांचे हे मुद्दे चघळावे लागतात.
कारण असहाय्यपणे आम्ही जे बघतोय त्याच्यातनं फक्त निराशा पदरी येणार आहे आपल्या. तेव्हा कुठंतरी हे सगळं आता बंद करा आणि नाण्याची दुसरी बाजू शोधून आपण एका चांगल्या समाजव्यवस्थेकडे कसं जाऊ यासाठी प्रयत्न करूयात आणि आपले मुद्दे चांगल्या रीतीने मांडा आणि नक्कीच याचा विचार केला जाईल याची जबाबदारी माझी. त्याबद्दल मी तुमचे खरोखर आभार मानेन आणि एक चांगला विचार करूयात आणि शब्दांनी किंवा कुठल्याही शिव्याशापांनी आक्षेपार्ह बोलून आपण एकमेकाची मनं नको दुखवायला. आणि जातीपातीचं हे राजकारण आहे ना की ज्याच्यामुळे एखादी व्यक्ती तुम्हाला काय सांगते त्याचे विचार ऐका, मग तो कुठल्याही जातीचा का असेना त्याचे विचार ऐका आणि मग विरोध दर्शवा, त्याची जात बघून विरोध दर्शवू नका, असं एक प्रामाणिक मत आहे. याचा तुम्ही शांतपणे विचार करून मग निर्णय घेऊन मतं नक्की दाखवा, कमेंट करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यांनी मिळून येऊन एक चांगली समाजव्यवस्था बनवूयात, हेच आपल्या हातात आहे. तेव्हा प्रयत्न करूयात. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.